भाजपा शिवसेना युतीचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या प्रचारार्थ राज्याचे अर्थमंत्री माननीय नामदार सुधीरभाऊ मुनगंटीवार, काँग्रेसचे नेते DB Patil Hotalkar व शिवराज पाटील होटाळकर या दोन्ही बंधूंनी भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी व्यासपीठावर राज्याचे पाणी पुरवठा मंत्री बबनराव लोणीकर, सुजितसिंह ठाकूर, आमदार सुभाषराव साबणे, भास्करराव पाटील खतगावकर, माजी मंत्री डॉक्टर किनारकर साहेब, नायगाव विधानसभा मतदारसंघाचे नेते माननीय बालाजी बच्चेवार, राजेश पवार, श्रावण पाटील भिलवंडे, जिल्हा परिषद सदस्य माणिकराव लोहगावे, प्राध्यापक सुनील नेरकर, गंगाधरराव जोशी, जिल्हा संघटन मंत्री श्रीमान राजू गंदीगुडे, सरचिटणीस भाजपा तालुका अध्यक्ष धनराज शिरोळे, लुका सरचिटणीस श्रीमान व्यंकटराव चव्हाण, नगरसेवक चंद्रकांत चव्हाण आदी उपस्थित होते. हा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अली चाऊस यांनी. पाहूयात याबाबत सविस्तर वृत्त.
अशोक चव्हाण करू शकले नाही ते 5 वर्षात केल्याशिवाय राहणार नाही. आणि 5 वर्षात जर केलो नाही तर पुन्हा मत मागायला तुमच्या दारात येणार नाही, ही ग्वाही द्यायसाठी. तर पहिला पुरस्काराचा मानकरी नांदेड जिल्हा राहील, अशोक चव्हाणला तो पुरस्कार मिळेल. इतकं खोटं धडधडीत बोलणारा माणूस आहे हा. त्याच्या संदर्भाने बोलायची मला आवश्यकता नाही, पण मला सगळ्या गोष्टी माहित आहे. माझी तुमच्या चरणी प्रार्थना आहे, एकदा बदल घडवा. अभी अभी नाही तो कभी नाही. तुम्हाला बदल घडवायची संधी आहे. कोणाकोणाचं घर उठेले त्याला संधी आहे, कोणाकोणाचा व्यापार बंद पडला त्याला संधी आहे, कोणाकोणाचं काय काय केलं त्याला ही नामी संधी चालून आलेली आहे. म्हणून या संधीचा फायदा घेऊन उद्याच्या 18 तारखेला कमळाच्या समोरचं बटन दाबून मला आशीर्वाद द्यायचा आहे. बरे पेपरमध्ये 2-3 दिवस बातम्या आल्या की शिवसेनेमध्ये दुफळी आहे, शिवसेना मदत करणार नाही वगैरे वगैरे. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो, लोकसभेची उमेदवारी जाहीर होण्याच्या पूर्वी पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेबांचे आशीर्वाद घ्यायला मी मातोश्रीवर गेलो. मला त्यावेळेस त्यांच्या बोलण्यातून सूचकता जाणवली, परंतु माननीय मुख्यमंत्री आणि उद्धव साहेबांनी मला शेवटपर्यंत कळू दिलं नाही. पण उद्धव साहेबांनी मला एक सांगितलं, प्रतापराव तुमच्या पाठीशी शिवसेना पूर्णपणाने ताकदीनिशी उभी आहे, अशा पद्धतीचा म्हणजे आशीर्वाद मला त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे.
पक्षाचे अधिकृत उमेदवारांची या ठिकाणी जाहीर सभा आहे. जाहीर सभेच्या निमित्तानं उपस्थित असणारे आपल्या राज्याचे अर्थमंत्री, वनमंत्री आदरणीय सुधीर भाऊजी मुनगंटीवार या ठिकाणी उपस्थित आहेत. या कार्यक्रमात उपस्थित असणारे सर्व मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय मंत्रीगण, सर्व माननीय आमदार, सन्माननीय सर्व जनता पक्ष, भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, उपस्थित असले सर्व या तालुक्यातील तिन्ही तालुक्यातून आले सर्व मतदार, या ठिकाणी मी या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी, देवेंद्रजी फडणवीस साहेब, प्रदेश अध्यक्ष रावसाहेबजी दानवे साहेब यांच्या आदेशावर आणि प्रतापराव चिखलीकर साहेबांच्या विनंतीवरून आणि आमच्या स्थानिक नेत्याच्या विनंतीवरून आज भारतीय जनता पार्टीमध्ये मी, माझे सर्व सहकारी, आमचे मोठे बंधू आदरणीय डी. पाटील होटाळकर आणि माझ्यावर गेल्या 20 वर्षापासून ज्यांनी प्रेम केलं, सहकार्य केलं, माझ्या सुखादुखात राहिले, आमच्या सगळ्यासोबत मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये आपल्या सर्वांच्या उपस्थित प्रवेश या ठिकाणी करत आहे. आज खरं तर भारतीय जनता पक्ष हा राष्ट्रीय पक्ष असून देशभक्तीचा त्या प्रेरणेने भाजपचा वैशिष्ट्य या ठिकाणी आहे आणि हे विसरून त्या ठिकाणी चालणार नाही, म्हणून आज या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करताना मला अभिमान त्या ठिकाणी वाटतो. मी मुनकर साहेब आपल्याला फक्त दोन एक आमचा मुद्दा आहे. या भागामध्ये गेल्या 30-40 वर्षापासून फार मोठ्या प्रमाणात सिंचनाची व्यवस्था त्या ठिकाणी झालेली आहे, पण मागच्या काही पण आहात देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, या ठिकाणी आमच्या तालुक्यात नेते भेटलेत, या आम्हाला निश्चित सुखी ठेवतील. पण आमदार साहेब तुमच्याकडे जे आहेत त्यांना सुखी ठेवायचं, त्या ठिकाणी तुमच्याकडे टिकवायचं तुम्ही त्या ठिकाणी बघा, एवढं त्या ठिकाणी मला या ठिकाणी सांगायचं आहे. कारण या ठिकाणचे त्यांनी ज्या ज्या टीका केल्या त्यांनी सांगितलं की तुमचा एक भाऊ खासदार भास्करराव पाटलाच्या घरी राहतात, एक भाऊ आमच्यासोबत राहतात. आमदार साहेब तुमचे भाऊ कोणाकोणाच्या घरी राहतात हे त्या ठिकाणी तुम्ही तपासून बघा, मग तुम्हाला त्या ठिकाणी लक्षात येईल. कारण दुसऱ्यावर टीका करणं सोपं आहे, पण बाकीचे टीका करत असताना एक बोट त्या ठिकाणी आमच्याकडे येतं, पण बाकीचे चार बोट त्या ठिकाणी तुमच्याकडे येतात, हे त्या ठिकाणी आपण प्रामुख्याने जाणून घेतले पाहिजे. आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत असताना त्या ठिकाणी आम्ही एका निष्ठेनं आणि खूप काही बोलायचं होतं साहेब, कारण त्यांनी काल पुरा आम्हाला काही त्यांच्या पेपरमधनं आमचं प्रवेश झाला नसताना सुद्धा काही आमच्यावर त्या ठिकाणी टीका केल्या होत्या, त्याला उत्तर मला द्यायचं होतं आणि आमचा पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी प्रामुख्याचा असल्यामुळं तो मुद्दा त्या ठिकाणी मला मांडायचा होता. आम्हाला खासदार भास्करराव
पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांना मानाचा मुजरा करतो. शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे कैवारी शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे यांना मानाचा मुजरा करतो. राज्याचे तरुण तडफदार अभ्यास पूर्ण असे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस.